नमस्कार, मी Rohan Pingle. bhagvadgita भाग सतरामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवात करूया अध्याय सोळावा, दैवासुरसंपद विभाग योग. श्री भगवान म्हणाले, निर्भयता, पूर्ण सात्विक वृत्ती, ज्ञान व कर्मयोग या दोहोंविषयी तारतम्याने व्यवस्था, दान, इंद्रिय निग्रह, यज्ञ, स्वधर्माप्रमाणे आचार, तप, सरळपणा, अहिंसा, सत्य, क्रोध नसणे, त्याग, शांती, मनात दुष्टबुद्धी न बाळगणे, प्राणीमात्रांविषयी दया, निर्लोभता, नम्रता, जनलज्जा, रिकामे व्यापार सुटणे, तेजस्विता, क्षमा, धृती, शुचिर्भूतपणा, कोणाचाही द्रोह न करणे, अभिमान नसणे असे हे सद्गुण हे अर्जुना दैवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या पुरुषास प्राप्त होतात. हे अर्जुना, आसुरी संपत्ती घेऊन जन्मलेल्यांच्या अंगी दांभिकपणा, दर्प, अभिमान, क्रोध, निष्ठुरपणा आणि अज्ञान हे दुर्गुण आढळून येतात. दैवी सद्गुण मोक्षप्राप्तीला आणि आसुरी दुर्गुण बंधनाला कारण होतात असे मानले आहे. हे अर्जुना, तू दैवी संपत्तीसाठी जन्मलेला आहेस, म्हणून तू हा शोक टाकून दे. हे अर्जुना, या लोकी दैवी आणि आसुरी असे दोन प्रकारचे प्राणी उत्पन्न होतात. त्यातल्या दैवी प्रकाराचे वर्णन मी पूर्ण विस्ताराने सांगितले. आता आसुरी प्रकाराचे वर्णन मजकडून ऐक. आसुरी स्वभावाच्या लोकांना प्रवृत्ती म्हणजे काय करावे व निवृत्ती म्हणजे काय करू नये हे समजत नाही. त्यांच्या ठिकाणी शुचिर्भूतपणा, सदाचार आणि सत्यही नसतात. आसुरी स्वभावाचे लोक म्हणतात की जग असत्य, निराधार, ईश्वररहित, एकमेकांपासूनही न निर्माण झालेले, मनुष्याच्या विषय उपयोग उपभोगाकरिता उत्पन्न झालेले आहे. त्याखेरीज त्याचा दुसरा हेतू काय असणार? अशा प्रकारच्या विचारसरणीचा आश्रय करून हे नष्टात्मे, अल्पबुद्धी, क्रूरकर्मी, घातकी व जगाच्या नाशासाठी उत्पन्न होतात. कधीच पुऱ्या न होणाऱ्या कामवासनेचा आश्रय करून दांभिकता, अहंमन्यता व उन्मत्तपणा यांनी पछाडलेले व अशुद्ध आचार विचार स्वीकारलेले ते आसुरी लोक मोहामुळे भलतेच वेडेपणाचे बेत मनात योजून घाणेरडी कामे करण्यास प्रवृत्त होतात. तसेच कामोपभोगाची अपरिमित चिंता आमरणांत वाहणारे, कामेच्छा तृप्त करणे हाच पुरुषार्थ मानणारे आणि जगात प्राप्तव्य काय ते हेच अशी ठाम समजूत झालेले, शेकडो आशाच्या पाशांनी बंद बद्ध झालेले, काम क्रोधाधीन झालेले असे ते आसुरी लोक आपल्या कामोपभोगाकरिता अन्यायाच्या मार्गांनी द्रव्यसंचय करण्याची हाव धरतात. आज मी हे मिळा मिळविले, उद्या माझा तो मनोरथ प्राप्त करून घेईन, इतके द्रव्य मजजवळ आहेच, पुन्हा तेही माझे होईल. हा शत्रू मी आज लोळविला, दुसरे शत्रू देखील ठार करीन. मी सत्ताधीश, मी सुख भोगणारा, मीच सिद्ध, बलाढ्य व सुखी मी श्रीमंत व कुलवंत आहे, माझ्यासारखा दुसरा कोण आहे, मी यज्ञ करीन, मी दाने देईन, मी चयन करीन अशा अज्ञानात मोहित झालेले, नाना प्रकारच्या कल्पनांनी भ्रम पावलेले, मोहाच्या जाळ्यात पूर्णपणे गुरफटलेले आणि विषयभोगात लंपट झालेले हे आसुरी स्वभावाचे लोक अखेरीस अमंगळ नरकात पडतात. स्वतःची बढाई मारणारे, गर्वाने ताठरलेले, संपत्ती व मान यांनी मदोन्मत्त झालेले हे आसुरी वृत्तीचे लोक केवळ ढोंगीपणाने शास्त्रविधी सोडून केवळ नावाचे यज्ञ करतात. अहंकार, शक्तीचा गर्व, उन्मत्तपणा, विषय वासना आणि कोपाविष्टपणा या दुर्गुणांनी भरलेले मत्सरी स्वभावाचे ते लोक आपल्या व इतरांच्या देहात वास करणाऱ्या माझा परमेश्वराचा द्वेष करणारे व निंदक असे होतात. त्या ईश्वरद्रोही क्रूरकर्म्या घातकी नराधमांना संसारातील आसुरी म्हणजे पापयोनीत मी नेहमी टाकून देतो. हे कुंतीपुत्रा, याप्रमाणे जन्मोजन्मी आसुरी कोटीला प्राप्त झालेले ते मूर्ख लोक माझी प्राप्ती कधीच न होता अखेर अधोगतीला जातात. काम, क्रोध व लोभ असे हे तीन प्रकारचे नरकाचे द्वार असून ते आत्मविघातक आहे, म्हणून या तिहींचा त्याग करावा. हे अर्जुना, या तीन नरकद्वारांपासून विमुक्त झालेला मनुष्य स्वतःचे कल्याण तेच आचरतो व त्यामुळे तो श्रेष्ठ गतीला जातो. जो शास्त्रोक्त विधी सोडून मनसोक्त वर्तन करतो त्याला सिद्धी, सुख किंवा उत्तम गती ही प्राप्त होत नाही. म्हणून कर्तव्य व अकर्तव्य यांचा निर्णय करण्याच्या कामी तुला शास्त्र हेच आधारभूत प्रमाण मानले पाहिजे. शास्त्रामध्ये काय विहित आहे ते जाणून कर्म करणे तुला या लोकी योग्य आहे. याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील दैवासुरसंपद विभाग योग प्रकरण या नावाचा सोळावा अध्याय समाप्त झाला. पुन्हा भेटू पुढच्या अध्यायासोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.